आणि आता एक मोठी बातमी आहे, तर Metro-9 चा दहिसर ते मीरा रोड पर्यंतचा पहिला टप्पा लवकरच सेवेत येणार आहे. दहिसर आणि काशीगाव दरम्यानच्या उन्नत मार्गावरील मेट्रोची मे अखेरपर्यंत चाचणी घेण्यात येईल. Metro-9 मुळे मुंबई Mira Bhayandar शहराशी जोडली जाणार आहे, त्यामुळे विरार लोकलमधील गर्दी कमी होईल, शिवाय वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरील वाहतूक कोंडी सुटणार आहे. Metro-3 आणि Metro-9 या मार्गामुळे कुलाबा ते Mira Bhayandar प्रवास 90 मिनिटांमध्ये करता येणार आहे. Metro-9 ही कशी असणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर आपण बघतोय मीरा रोड पर्यंत आता सुसाट प्रवास जो आहे तो करता येणार आहे. दहिसर, मीरा रोड, वसई विरार आता ही शहरं जी आहे ती मुंबईसोबत आता जोडली जातील. मेट्रोमुळे आता विरार ट्रेनमधली लोकलमधली गर्दी सुद्धा कमी होणार असल्याचं आपण म्हणू शकतो. ग्राफिक्स आपण बघूयात. दहिसर ते काशीगाव असा हा मेट्रोचा पहिला टप्पा जो आहे तो असणार आहे. तर लांबी 4.5 किलोमीटर अशी असणार आहे. 4 स्थानकं असतील, दहिसर, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव ही 4 स्थानकं केवळ असणार आहे. दहिसर, पांडुरंगवाडी, मीरागाव, काशीगाव आपण बघतोय ही 4 स्थानकं असणार आहे आणि तुम्ही याने प्रवास सुद्धा करू शकणार आहात आणि त्यामुळे सुसाट आता हा प्रवास होणार आहे. थेट मुंबईसोबत जोडलं जाता येणार आहे.